जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपलं पुन्हा एकदा टोमॅटो मार्केटसाठी माल रेडी आहे, हार्वेस्टिंग केलेली आहे आणि आता आपण इथून निघणारच आहोत. फक्त आपण एक पिकअप येण्याची वाट बघतोय, त्यात आपण गाडी पूर्ण लोड करणार आहोत आणि इथूनच जाणार आहोत 15-20 मिनिटामध्ये. तर आजचं मार्केट माहीत नाही काय आहे, तू तिथं गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला दाखवतो काय मार्केट आहे आज चालू. आपला माल जरा बारीक पडलेला आहे, कारण भरपूर दिवस झालेले चालू होऊन, आता जवळपास 50 दिवस झालेले माल चालू होऊन, त्यामुळं बारीक पडलेला आहे. आणि वारं इतकं आहे का मित्रांनो, मी काय बोलतोय मलाच कळत नाही. तरी मीडियम माल आहे आपला सध्या. आणि या मालाला जवळपास 250 रुपये भाव भेटला होता आपल्याला मागच्या वेळेस. आता ह्या वेळेस किती भेटतो हे माहीत नाही, तिथं गेल्यानंतरच कळेल. आणि चांगल्या मालाला, चांगल्या एक्सपोर्ट मालाला जवळपास 400 रुपये मार्केट आहे मित्रांनो. तर ते बी नाशिकमध्ये, बाकीच्या ठिकाणचं माहीत नाही मला, कारण आपल्या बरेच सबस्क्रायबर त्यांनी कमेंट केली होती की जवळपास 800-900 हजारपर्यंत मार्केट आहे बऱ्याच गावांमध्ये आहे. पण मी तिथल्या गावांचे नावं घेत नाही, कारण कन्फर्म आपल्याला माहीत नाही. कमेंट करताना मित्र आपलेच मित्र आहे, पण माहीत नाही, आपण कन्फर्म केल्याशिवाय सांगू शकत नाही. तर आपल्याकडं सध्या नाशिकमध्ये आहे जे मार्केट आहे ते, आणि आपण परत एकदा लाईव्ह दाखवणार होतो, आज जाणार आहोत नाशिक मार्केटला. मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांना आपल्या शेअर करा, शेतकरी मित्रांना, आणि लाईक पण करा आणि कंटिन्यू राहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण लाईव्ह मार्केटचं आज मी व्हिडिओ दाखवतो. म्हणजे आज 28 मे 2024 आहे, तर आजच्या डेटला काय मार्केट आहे ते तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही समजून जा टोमॅटोची काय सिच्युएशन आहे, काय लेवल वगैरे कसं चालू आहे मार्केट. तर निघूया मित्रांनो, आता गाडी लोड करू आपण. तो इथं पण दाखवतो तुम्हाला गाडी लोड करताना.
तर मित्रांनो, अशी टोमॅटो आपली पूर्ण 50+ दिवस झालेला चालू होऊन, म्हणजे आपण 50 दिवसापासून हार्वेस्टिंग करतो आहे आणि हिचं पूर्ण झालेलं आहे वय, कारण आता पूर्ण बारीक माल पडलेला आहे आणि झाडं पण पूर्ण सुकत चालले. थोड्या दिवसात आपण हिला पूर्ण काढून टाकणार आहोत. 1 आणि 2 खोडे जर झाले तर होतील.
कोणता देऊ? तर आता ही गाडी आपण लोड करतोय आणि इथून जवळपास 15 मिनिटात आपण निघणार आहे. तर मित्रांनो, मेहनतीचं काम असतंय, सोपं नाही. हे जवळपास 20 kgचा कॅरेट आहे आणि उचलणं त्याच्यासाठी मजबूत खाना पाहिजे. आणि आजकाल लोक काय हिरा तंबाखू वगैरे खाऊन पूर्ण जाम झालेले, बेवडे झालेले. अशा लोकांचं इथं काम नाही, शेतकरी मजबूत पाहिजे.
बाहेर आता काही लोकांना दवाखान्याचं फार नाही ते खात. का होती का नाही.
आणि असे लहान शेतकरी पण असतात जे की याच्या फक्त पावडे वगैरे खायला.
आज खूप जास्त कमी माल आहे, कारण गाडीमध्ये बघू शकता काहीच कॅरेट नाही. अशी कमी कॅरेट असताना ना, जेव्हा जेव्हा कमी कॅरेट असताना तेव्हा गाडी माल लॉसमध्ये जातो. पण आता काय करणार. तर मित्रांनो, पूर्ण गाडी लोड झालेली आहे. आता आता जाऊया मार्केटमध्ये, दाखवतो तुम्हाला.
आणि आपला पुढे चाललेला एक टोमॅटो पिकअप. असे भरपूर पिकअप आपल्याला दिसतील रस्त्याने, कारण आता टाईम झालेला आहे सर्व भाजीपाला येण्यासाठी गाड्यांचा. तर आज पूर्ण मोकळा रस्ता आहे. संध्याकाळचा टाईम आहे, 4 वाजले. तर असा हा रस्त्याचे कामं खूप चांगले झालेले आहे नाशिककडे, आणि काही ठिकाणी आहे बराच प्रॉब्लेम आहे. हा एक टेम्पो चाललेला आहे परत पिकअप टोमॅटोचा. तर काही काही ठिकाणी रस्ते खराब आहेच. ही एक नदी आमच्या इकडून जाताना लागते, अजून पण पाणी आहे तिला, म्हणजे मेचा एंड आहे सध्या, मे एंड. तर आहे अजून पाणी. खूप छान रस्ता, पूल, एक डिझाईन मस्त, खूप भारी वाटतं इथून जायला.
मित्रांनो, आज खूप जास्त गर्दी मार्केटमध्ये आणि खूप जास्त नंबर पण आहे. तर बघू आपला नंबर कधी लागतो तो दाखवतो. तर मित्रांनो, आज पूर्ण मंडी पूर्ण फुल आहे. आपली गाडी अजून मंडीमध्ये जायची, त्यामुळं मार्केट काय ते सध्या कळत नाही. तर 5-10 मिनिटानंतरच कळत, कारण आपण जेव्हा मंडीत घुसू, तुम्ही गर्दी बघितली किती. तर मंडीत गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो मार्केटचं काय रेट आहे आज.
आणि हे व्यापाऱ्यांनी खोलून ठेवलेले कॅरेट जे की त्याच्यामध्ये आपण टाकायचे असता माल, आणि हे सर्व मोकळ्यामध्ये आहे, कारण पावसाचं वातावरण आहे त्यामुळं मग. आणि इथे एक कॅश काउंटर आहे मित्रांनो, आपण इथं पावत्या पेड करायचे असतात, आपण करायचे आहे. आणि इथं आपली गाडी खाली करायचं काम चालू पण आहे. तर असा हा माल आहे समोर बघू शकता. आणि हे माल वाटताना बघून घेता यांचे माणसं व्यापाऱ्यांचे, कारण खराब माल यायला नाही पाहिजे. आणि थोड्या वेळात आपली गाडी पण पूर्ण खाली होऊन जाईल. तर असे निवडून घेता आणि खराब खराब काढून टाकता आणि चांगला माल ठेवता. खराब आणतच नाही शेतकरी, पण बाय चान्स येतो एखाद दोन टोमॅटो तर तेव्हा प्रॉब्लेम होतो. तर असा खाली करण्याचं मग्न आहे इथले हमाल लोक. आणि हे समोर मंडी आहे. खूप जास्त पिकअप आहे आज, गर्दी खूप जास्त आहे आणि व्यापारी घेणारे कमी आहे, कारण माहीत नाही आज खरंच आज खूप जास्त पिकअप आले अचानक.
आणि आज पण मार्केट कमीच आहे, 200, 210, 230पर्यंत, 250पर्यंत घेतात लोकल माल. हा असा बारीक माल आहे, 230 रुपयाला मागताय. तर शेतकऱ्यांच्या मनावर असतं द्यायचं का नाही किंवा अजून दुसऱ्या व्यापाऱ्याला द्यायचा. हा पण तोच लेवलचा आहे, लाल आणि मीडियम माल, त्यामुळे यांना पण लालला जास्त मार्केट घेत नाही, ते पण 150पर्यंत मागताय. हे पण जवळपास 120-30 रुपयाने मागताय, कारण लोकांचे माल संपत आले आणि क्वालिटी पण नाही राहिली मालात, तर त्यामुळे मार्केट डाऊन आहे. नवीन मालासाठी मार्केट आहे जो की 350-400 रुपयेपर्यंत जातं आणि ते लगेच समजून येतं मित्रांनो, कारण नवीन माल हा त्याची साईज पण तशी असते. आता या मालाला मित्रांनो फक्त 110 रुपये मागताय, कारण लाल पण आहे आणि याची साईज पण एकदम बारीक आहे, त्यामुळे याची मार्केट पण एकदम डाऊन आहे. असं माल असेल तर नक्कीच त्याला मार्केट राहत नाही. तर यांना मान्य नाही येते 110 रुपये. आता बघू व्यापारी त्यांच्याकडे येतील तेव्हा. असं हा मंडीमधला नजारा आहे, नाशिक मंडी, 28 मे 2024चा हा दिवस आहे, मार्केट आहे मित्रांनो. यांचं बी 150 रुपये मागितलं, असं नाराज होऊन बसलेले शेतकरी. मार्केट नसलं का मग काय उपयोग नाही मित्रांनो, भरपूर मेहनत करावी लागते.
तर मित्रांनो, आज खूपच डाऊन मार्केट आहे. जवळपास 150-100पासूनच स्टार्टिंग आहे मीडियम मालाला. तर आपलं गेलं आहे तसं 250 रुपये आपलं मीडियम माल होता, पण क्वालिटी होती. आणि बऱ्याच लोकांचे गेले 150, 125 आणि 120पर्यंतच मार्केट आहे मीडियम मालाला. तर आपलं बरं गेलं, पण तरी आज माल डाऊनच आहे मार्केट, कारण माल खूप जास्त आलेला आहे. आणि ॲव्हरेज मालचं बघितलं तर जवळपास चांगल्या मालाला 300, 350, 400पर्यंत मार्केट आहे, म्हणजे जो नवा माल आहे एक्सपोर्ट त्याला. आणि बाकी मीडियम माल आणि त्याच्यापेक्षा डाऊन माल जो आहे तो 120, 30 आणि 150 आणि 200 या रेंजमध्ये चालू आहे. आणि गोल्टी वगैरे आहे ती 100 रुपये आणि बदला जो आहे जो ज्यूसाठी जातो तो 60-70 रुपयेपर्यंत चालतो. तर आजचा मार्केट असं आहे नाशिकचं. तर मार्केट काय वाढत नाही असं वाटत नाही, पण लेवल धरून आहे. तर आज म्हणजे आज 28/5/2024, तर आजच्या डेटला मार्केट आहे नाशिकमध्ये एक्सपोर्ट क्वालिटीला 350, 400 आणि मीडियम मालाला 200, 250 आणि त्यापेक्षा कमी मालाला जो असतो गोल्टीपेक्षा थोडा मोठा त्या मालाला 170 किंवा 140च्या आसपास. आणि गोल्टी जी आहे ती फक्त 100 रुपये आणि बदला जो आहे बदला जो आहे ज्यूसाठी तो फक्त 60 आणि 70 रुपयाला जातो. तर असं आहे मार्केट मित्रांनो. आणि नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा भेटू, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद जय महाराष्ट्र.